बीडमधील डॉक्टरचा फलटण येथे संशयास्पदरित्या मृतदेह आढळून आला आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. नेमकं ही हत्या आहे का आत्महत्या आहे याचा तपास पोलीस करतील. मात्र मी त्याच कुटुंबामध्ये आहे आणि आता नेमके कुटुंबातील यांचं म्हणणं काय आहे आपण विचारून घेणार आहोत. नेमकं काय सांगाल तुम्ही, काल गेल्यानंतर काय काय घडलं होतं आणि आज मागणी काय तुमची?
आम्ही परवा संध्याकाळी आम्हाला आठ वाजता कळाल्यानंतर आम्ही रात्री तेवीस तारखेला तीन वाजता तिथं पोहोचलो आणि तीन वाजता पोहोचल्यानंतर आम्हाला चार वाजे वाजता सांगितलं की मुलीला इकडे घेऊन आलेलो आहेत आम्ही. तर आम्ही म्हटलं कसं काय घेऊन आलात, तर ते म्हटले पोलीस प्रशासनाच्या इन व्हिडिओ कॅमेरा तिची ब डेड बॉडी काढली ज्या हॉटेलमधनं, ते आमच्या परस्पर आम्हाला काही फोनही केला नाही. आम्हाला फक्त एवढा फोन करत होते की कुठपर्यंत येऊन पोहोचलात, कुठं आलात, किती वेळ लागेल. आणि डायरेक्ट गेल्यानंतर आम्हाला चार वाजता त्यांनी ती बॉडी दाखवली पोस्टमार्टम रूममध्ये. नंतर माझा दुसरा पुतण्या आहे डॉक्टर प्रमोद, त्यांना म्हटलं मी डॉक्टर आहे. डॉक्टर असल्यामुळं तोसुद्धा तिथे थांबला आणि पोस्टमार्टम रूममध्ये त्याला ते पंचनामा वगैरे काही करायचा असतो, तर तो म्हणला इन व्हिडिओ कॅमेरा करा. मग एक ते आम्हाला बाजूला काढलं आणि त्याला मध्ये नेलं. मग बघितलं एक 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 कपडा बाजूला सारून, तर त्याला त्या हातावर एक असं लिहिलेलं दिसलं आणि इन व्हिडिओ कॅमेरा. आणि मग ते म्हटले इथंच पोस्टमार्टम करून तुम्हाला सहा वाजेपर्यंत आम्ही रिकामं करतो. परंतु आमचा हा पुतण्या डॉक्टर असल्यामुळे तो म्हटला नाही, त्याची साताऱ्याला फॉरेन्सिक लॅबमध्ये पोस्टमार्टम होणं आवश्यक आहे. म्हणून त्यांनी मग त्या बाकीचे हे केलं. पण तोपर्यंत तो जो
तुम्हाला नेमका काय संशय आला आणि आता काय मागणी असणार आहे?
आम्हाला संशय आला की तिथला जो डॉक्टर धुमाळ आहे एम एस, तर तो सहकार्य करत नव्हता. प्रत्येक वेळेस तिनं आम्हाला दोन चार वेळेस बऱ्याचदा सांगितलं की पोस्टमार्टमच्या वेळेस माझ्यावर दबाव येतो हे असं ती सांगायची. पण आम्ही एवढं काही म्हणजे हे प्रशासनाचा भाग आहे असं आम्ही एवढं लक्ष दिलं नाही. आणि शेवटी मग तिनं त्या प्रशासनाला म्हणून किंवा मानसिक छळाला किंवा तिथल्या अधिकाऱ्यांचे जे दबाव आहे त्याला बळी पडून तिनं आत्महत्या केली. आम्हाला एकच मागणी आहे की ह्या प्रकरणामध्ये तिनं जो खुलासा केलेला आहे जूनपासून जुलै ऑगस्टपर्यंत तिनं जी
तिने जी तक्रार केली त्या अनुषंगाने केलं पाहिजे, पण ती खरंच आत्महत्या करू शकते एवढी ती हे होती तुम्ही करू शकता?
नव्हती नव्हती
तिच्यामध्ये ती जेवढी समजा समजूतदार होती आणि ती तिचं असं म्हणणं होतं की आमचं माझं तिच्याशी बोलणं व्हायचं की तुला जर त्रास होतो तर तू ती नोकरी सोडू शकतेस, दुसरीकडे आपण पाहूया. तर तिचं असं म्हणणं होतं की मी चुकीची नाही आहे तर मी नोकरी का सोडू. तर ती एवढी म्हणजे निडर होती, ती तिचं काम एकदम प्रामाणिकपणे करत होती. तर आम्हाला असं नाही वाटत की तिने आत्महत्या केली आहे. तिला एकदम असं त्यांनी एवढं टॉर्चर केलं आहे की तिच्याकडे जीवन संपवणं हा एक लास्ट ऑप्शन त्यांनी ठेवला आहे की त्यामुळे ती त्यापुढे विचारच करू शकले नाही आणि तिने आज तिचं जीवन संपवलं.
तिने
आणि अजून आमचं असं एक मागणं आहे की ते फक्त सुसाईड नोटवर जर तिच्या हातावर लिहिले आणि असं त्यावरतीच फोकस करून एक फक्त तेवढ्याच दिशेने प्रशासन हे करत आहे इन्व्हेस्टिगेशन, तर तसं न करता ती तिने अगोदर जी पाच पानामध्ये लिहिलेली चौकशी आहे ती पूर्णपणे कन्सिडर करून सगळे काही जे त्यामध्ये मेन्शन आहे त्या सर्वांना आरोपी कन्सिडर करून सगळ्यांना शिक्षा मिळावी.
तुझं काय बोलणं झालं होतं?
माझं काही नाही, सोमवारी तिचं म्हणजे तिला सर्टिफिकेट पाहिजे होतं ते टाकलं होतं. नंतर तिची जी लास्टची ड्युटी होती का त्यावेळेस तिला प्रेशर भेटला असेल, त्याच्यामुळे आता पाऊल उचललं असेल तिने.
पण काय आता मागणी काय असणार कुटुंबाच्या वतीने?
जे पण आहेत ना ते आरोपी, त्यांना पूर्ण कठोरची कठोर म्हणजे फाशीची शिक्षा द्यावी, हीच आमची सगळ्यांची मागणी आहे.
मात्र काका, काय बोलणं झालं होतं तुमचं आणि दिवाळीला कधी येणार होते ती?
दिवाळीला म्हणले बावीस तेवीसला येईन म्हणली होती मला.
हां,
मी आता नाही येणं होत, मला सुट्ट्या नाहीत. आणि मग पुन्हा येईन म्हणल्यावर मी म्हणलं मग बरं पुन्हा काय येणार, पण ये बाबा ड्युटीलाच सदा ड्युटीलाच, मग येते म्हणली पुन्हा. होय, पुन्हा काय ही मधीच हे होऊन गेलं काय.
पण काय परत येण्यास हे झालं? पण ज्या आरोपीचं बनगरचं ना नाव हातावरती लिहिलं होतं त्या बनगर कुटुंबातील काही सदस्यांनी आरोप केलेला आहे की ती त्या बनगरला फोन करत होती वगैरे, त्यावरती काय तुमची प्रतिक्रिया?
आम्हाला तशी काहीही कल्पना नाही. जेव्हा आम्ही तिथं बघितलं ते नोट, त्यावेळेसच आमच्या लक्षात आलं की हा त्याच्यात तो आरोपी आहे किंवा तो त्याच्या सहभागी आहे. याच्या अगोदर तिनं आम्हाला कधीही पुसटशी कल्पना त्याच्याविषयी दिलेली नव्हती. तसं जर म्हणली असती तर तिनं काही असं विषयच काढला नसता.
पण त्या बनगरच्या बहिणीनं देखील सांगितलं की आमचा पोरगा त्या दोषी नाही, काही नाही, त्यात त्याचा काही संबंध नाही, अशा पद्धतीने.
तो त्याच्यामध्ये शंभर टक्के दोषी असू शकतो, कारण दोषी असल्याशिवाय ती ती नाव लिहू शकत नाही हातावर. एकशे सत्तावन्न कॉल केलेले आहेत त्यानं, असं मीडिया म्हणतो.
हां,
आणखी आम्हाला त्याचे कॉल रिप रेकॉर्ड मिळाल्यानंतर आम्ही त्याच्यावर ॲक्शन घेणारच आहेत. पोस्टमार्टमच्या रिपोर्टनुसार आणि तिचे जे मोबाईलचे जे आहे सी डी आर ते आल्यानंतर तर उघड होईलच कुणी कोणाला कॉल केले किंवा काय होईल.
सी डी आर. अच्छा, मग या अनुषंगाने आता मागणी काय असणार आहे?
आमची मागणी आहे की हे जे आरोपी आहेत हे दोनच नाही तर याच्या सिस्टीममध्ये जे हॉस्पिटलमधले असो किंवा पोलीस प्रशासनामधले त्यांना कठोरातली कठोर शिक्षा मिळावी आणि हिच्यासारख्या ज्या बाकीच्या मेडिकल ऑफिसर आहेत त्यांनासुद्धा असा न्याय मिळावा, जेणेकरून ह्या मुली वैद्यकीय ऑफिसर म्हणून काम करत असताना कुठेही त्यांना म्हणजे असं टॉर्चर केलं जाऊ नये.
अशा पद्धतीने पुन्हा टॉर्चर होऊ नये, अशा घटना घडू नये.
हां.
सामाजिक कार्यकर्ते सुद्धा माझ्यासोबत आहेत. नेमकं काय सांगाल आणि आता मागणी काय असेल? राज्याचे मुख्यमंत्री, गृहमंत्री असतील आणि या प्रकरणाच्या अनुषंगाने नेमके तपास कसा झाला पाहिजे आणि न्याय मिळण्यासाठी कशा पद्धतीने तुम्ही पाठपुरावा करता?
नाही, आता डॉक्टर sampada munde हे प्रकरण अत्यंत तितकं साधं राहिलेलं नाही, जितकं प्रशासनाला वाटतं तितकं साधं राहिलेलं नाही. तिच्या मृत्यूच्या पाठीमागं ती आत्महत्या आहे की तिला ठार केलं आहे हे जोपर्यंत एस आय टीच्या चौकशीमध्ये निष्पन्न होत नाही तोपर्यंत तुम्ही ठरवू शकत नाहीत की तिला तिची आत्महत्या आहे की तिला ठार केलं आहे. माझं असं म्हणणं आहे, तिच्या घरच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर तिच्या आई, वडील, भाऊ, चुलते, बहीण यांच्याबरोबर चर्चा झाल्यानंतर माझं असं ठाम मत आहे की तिला एका चैननं मिळून संपवलेलं आहे, तिचा खून केलेला आहे, तिला जीवन संपवण्यासाठी तिला भाग पाडलेला आहे. आणि म्हणून माझी मुख्यमंत्र्याकडे एवढीच मागणी आहे की एस आय टी महिला अधिकाऱ्यांची एस आय टी गठीत करावी. हे प्रकरण फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालवावं आणि संपदाला येत्या सहा महिन्यामध्ये तिला न्याय देण्यात यावा. आणि त्याच्यामध्ये जे मुख्य आरोपी आहेत, तिनं जे नावं लिहून ठेवलेले आहेत ते जे मुख्य आरोपी आहेत ते मुख्य आरोपींना फाशीचीच शिक्षा, फाशीच्या खालची शिक्षा होता कामा नये. आणि मी म्हणून माझी मागणी आहे की येत्या आठ दिवसामध्ये एस आय टीची स्थापना, फास्ट ट्रॅक कोर्टची घोषणा सरकारने तात्काळ करावी, नसता आम्हाला रस्त्यावरचं आंदोलन मुख्यमंत्र्याच्या घरासमोर करावं लागेल, याची मुख्यमंत्र्यांनी नोंद घेतली पाहिजे.
टोकाचा इशारा दिला जातोय आणि न्याय मिळण्यासाठी कुटुंब आहे, कुटुंबाकडून देखील मागणी केली जाते की न्याय मिळावा. एवढंच नाही तर या मृत्यूचं जे सत्य आहे ते देखील बाहेर आलं पाहिजे, अशा पद्धतीची मागणी आता कुटुंबाकडून होते. Suresh Jadhav, news eighteen Lokmat, Beed.